नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. आता आजच्या या स्पर्धात्मक जगात ना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला रुजवायची आहे ती म्हणजे आत्मविश्वास. आणि तो सगळ्यांनाच लागतो बरं का, फक्त मुलांनाच लागतो असं नाही, तो सगळ्यांनाच लागतो. तो वाढवण्यासाठी ना आपल्याला लहानपणापासूनच प्रयत्न करावे लागतात बरं का. म्हणजे एका रात्रीत काय आपल्याकडे आत्मविश्वासी मूल येत नाही. तर चला बघूया बरं का पालक मंडळी की आज आपल्याला काय करता येईल म्हणजे आपली मुलं छान सेल्फ कॉन्फिडंट होतील. तर सगळ्यात पहिले महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचं जे आहे म्हणणं ते त्यांना छान व्यक्त करण्यासाठी त्यांचं पहिले ऐकून घ्या. बरेचदा काय होतं, मूल बोलायला लागतं आणि आपण त्यांनी खटकनमध्ये बोलतो की नाही नाही तू हे असं नाही केलंस बरं का, हे हे बरोबर नाही बरं का, हे हेच करायला हवं होतंस. तर न ऐकता मग कुठेतरी आपण चुकलो का ही एक त्यांना भीती वाटते आणि मग नंतर मन मोकळं करायला, कॉन्फिडेंटली आपले विचार मांडायला ही मुलं कुठेतरी परावृत्त होतात, त्यांना कुठेतरी भीती वाटायला लागते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी लहानपणापासूनच 2-3 वर्षाचा 4 वर्षाचा झाल्यापासून आपली मतं त्यांना मांडतात यायला हवी. आणि अर्थातच लहान मुलांच्या बाबतीत न रडता न आरडाओरडा करता शांतपणे ही मतं मांडता यायला पाहिजे. कारण हल्ली लहान मुलं तर मतं छानच मांडतात, पण आरडाओरडा करून रडून भागवून त्यांचं आपलं मनासारखं करून घ्यायचं, आपल्याला मनासारखं त्यांच्या करून नाही द्यायचंय, आपली त्यांची मनं ऐकायची वृत्ती हवी. तर हा झाला एक मुद्दा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण कसे शिकलो सगळेजण, तर आपण आपल्या चुकातनं शिकलो ना. तर त्यांना बिनधास्तपणे लहानपणीच का होईना छोट्या छोट्या चुका होऊन त्याच्यावर मार्ग काढायला शिकवा. म्हणजे काय की आता खेळताना लागलंय, कोणाला तरी लागलंय आणि मित्रमैत्रिणींना चुकून लागतं, मुद्दामून करतात असं नाही, भांडाभांडी होते शाळेमध्ये, तर सरळ त्याला जायचं, त्याला सांगायचं की आता असं असं झालंय, आपल्या मित्राला किंवा आपल्या मैत्रिणीला लागलं की नाही, त्याला त्रास झाला की नाही, आणि थोडक्यात त्याला त्याची चूक कबूल करून ॲक्सेप्ट करून त्याच्यावर एक मार्ग म्हणजे सहिष्णुता, म्हणजे त्याला लागलं हे त्याला जाणवून देऊन त्यांनी त्याला सॉरी म्हणणं अपेक्षित आहे. आणि हे त्यांना आवर्जून करायला शिकवा किंवा आपण घरात आपल्या आचरणातनं ते दाखवून द्यायला शिकवा. आपणच जर आपल्या चुका ॲक्सेप्ट करत असू मोठी माणसं म्हणून, तर हा तर काय टीप कागद आहे घरातला, ते बघत असतात आणि त्यांच्या आचरणात चूक ही होऊ शकते, ती ॲक्सेप्ट करायची. दुसरा व्यक्ती व्यवस्थित मोठ्या मनाने ॲक्सेप्ट पण केलेली चूक मान्य करतो आणि त्याच्यातनं एक मार्ग निघू शकतो. तर ही एक गोष्ट त्यांच्या अगदी पचनी पडली पाहिजे, म्हणजे की चुका ह्या होणारच आणि त्या ॲक्सेप्ट करायच्या. ते डायरेक्टली त्याची जबाबदारी घेणं टाळायचंही नाही आणि ते असं अंग झटकून द्यायचं त्या चुकीतनं, हे मात्र त्यांच्या अंगवळणी नाही पडता कामा. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट 2, ती चूक ॲक्सेप्ट करणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका व्हिडिओमध्ये आपलं बोलणं झालेलंच आहे की त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या घ्यायला शिकवा. म्हणजे काय की आपण त्या व्हिडिओमध्ये बोललोय की त्यांना त्यांचं बॅग भरून दे, त्यांना स्वतःचं स्वतः जेवून दे, त्यांना सकाळी उठून स्वतःचं स्वतः उठता येऊन आंघोळ वगैरे करून दे. मग तुम्ही म्हणाल की अहो सकाळी इतकी घाई असते की त्याच्यात कलानी घेतलं की ते भयंकरच मग तास दीड तासाचा कार्यक्रम, इनिशियली त्रास होईल, पण हळूहळू जेव्हा त्याला कळेल की आपल्याला रिक्षावाले काका येत आहेत किंवा व्हॅनवाले काका येत आहेत, आपल्याला या गोष्टी पटपट करायच्या आहेत, आपसुकच ते टाईम मॅनेजमेंट शिकतात, अंगवळणी पडतात त्यांना. त्यामुळे त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या शिकवून देत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा उद्या बागेत घेऊन गेलात, तुम्हाला घसरगुंडीला चढायचंय, तर त्याला त्याचा हात अगदी लहानपणी देणं अगदी योग्य आहे, पण जसं वय वाढेल तसं त्याच्या बाजूला उभं राहून त्याला चढायला शिकवणं ही आपली पहिली पालक म्हणून आपली जबाबदारी आहे. आता तुम्ही म्हणाले अगदी लहान मुलांचं झालं, मोठ्या मुलांचं काय, तर मोठ्या मुलांना सुद्धा जबाबदाऱ्या कशा घ्यायला शिकवाल? तर महत्त्वाची गोष्ट, आपल्या धाकट्या बहीण भावांना जर समजा मदत हवी असेल तर ती थोडीशी मदत करणे, आजी आजोबांची मदत करणं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यवहार जे आहेत, थोडी मोठी मुलं झाली 8वी 9वी 10वीतली की त्यांना बँकेचे व्यवहार शिकवा, पोस्टातले व्यवहार शिकवा, कुरिअर कसं करायचं शिकवा, आणि या गोष्टी ते तिथे त्यांना, आणि आपण फक्त बाग असं उभं राहायचं आणि ते सगळे काय व्यवहार आहेत रोज दैनंदिनीचे ते ह्या मुलांनीच केले पाहिजेत. म्हणजे त्यांचे बेसिकली कम्युनिकेशन स्किल्स वाढतील, कशा प्रकारचं दैनंदिन जीवन चालू असतं हे त्यांना आपसुकच कळायला लागेल. ही झाली तिसरी गोष्ट. चौथी गोष्ट म्हणजे काय की आपण पालक म्हणून काहीतरी रोज नवीन शिकतोय का, की जेणेकरून आपण त्यांना दाखवून देतोय का की हो मी पण ही जबाबदारी घेतली, ही मी शिकलो आणि आता त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास वाढला. उदाहरणार्थ आपल्या वेळेस मोबाईल फोन्स नव्हते, आपण नाही का सगळ्यांना मोबाईल हाताळायला शिकलो, मग त्याच्यातले काही काही आपल्यातलेच किती एकदम छानपैकी मोबाईल हाताळू शकतात. मग आपल्यासाठी ती टेक्नॉलॉजी आधी भीतीदायकच होती, कम्प्युटर भीतीदायक होते, पण आपण एक नवीन स्किल आत्मसात केलं. तर आपल्या आचरणातून आपण पालक म्हणून रोज काही नवीन स्किल शिकतोय का की जेणेकरून आपण स्वतः अपग्रेड होतोय. हे जर मुलांनी पाहिलं की नाही माझे आई बाबा किंबहुना माझे आजी आजोबा सुद्धा रोज काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करतात, तर हे मुलं आपसुकच नवीन कुठलं तरी स्किल आत्मसात करतं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढायला लागतो. त्यामुळे आपल्या आचरणातनं हे दाखवून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांचं कौतुक करा, पण त्यांची तुलना नको की अमुक तमुक माणसाला इतके तितके मार्क मिळाले तुझं काय, हे न विचारता की मागच्या वेळेपेक्षा तुझे किती 4 मार्क वाढलेत ना, हे देऊन कौतुक करा. बरं, माझं काय म्हणणं आहे की काही काही वेळेस कौतुक अति पण होतो. छोट्या छोट्या गोष्टींना अति कौतुकाची पण सवय, तर त्याची आवश्यकता नाही. पण योग्य ती कौतुक, योग्य ती पाठीवर दिलेली एक थाप ही त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. आणि योग्य ती म्हणजे काय, योग्य त्या वेळेला. उगाच चार चौघात सारखं मुलांचं कौतुक करणंही टाळा. पण जेव्हा तुम्ही शांत आपल्या चर्चा चालू असते आणि त्यांनी एखादी जर चांगली गोष्ट केली तर ती आवर्जून दाखवून त्याच्यावर आपले विचार व्यक्त करायचे की हे तू केलंस, ही तू मदत केलीस, ते खूप छान केलीस, असंच वागत राहा, म्हणजे लोक आपलेसे होतील आणि आपण लोकांचे हो. हे थोडे चार शब्दात जर त्यांना सांगितलं तर त्यांना ते नक्की आवडेल. आणि आता बघा, हे मुद्दे आपण डिस्कस केले, पण आपण थोडक्यात रिकॅप करू. एक म्हणजे त्या मुलांना व्यक्त व्हायला शिकवा, त्यांचे मुद्दे व्यवस्थित मांडायला शिकवा. दुसरं, चुका केल्या तरी त्या चुकातनं शिकायची त्यांना शिदोरी द्या. तिसरी गोष्ट, त्यांना त्यांच्या स्वतःच्या स्वतः जबाबदाऱ्या घ्यायला शिकवा. चौथी गोष्ट, पालक म्हणून आपण काहीतरी स्किल डेव्हलपमेंट, आपण रोजचं रोज काय नवीन शिकतो हे त्यांना आपल्या कृतीतनं दाखवून द्या. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांचं योग्य त्या वेळेस कौतुक करा आणि तुलना करू नका. या 5 गोष्टी आपल्या लक्षात आल्या, आपण दिल्या तर आपली पाल्य नक्कीच खूप सेल्फ कॉन्फिडंट होतील आणि आजच्या जगात जगण्यास लायक होतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.